जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकीकडे पवित्र प्रणाली शिक्षक भरती आहे, तर ती शिक्षक भरती बघा दिवसेंदिवस सध्या जी काही रखडली जाते आहे, जेणेकरून बघा जे काही पुढचे जे राऊंड होते त्या संदर्भात बघा कोणत्याही प्रकारचे सध्या अपडेट नाही. आणि जे महत्त्वाचे त्या ठिकाणी शिक्षक जे विभाग आहे तर त्या विभागाअंतर्गत महत्त्वाचं जे काही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत शिक्षकांसंदर्भात किंवा मग शिक्षक भरती किंवा शिक्षण विभागासंदर्भात विविध जे काही जी आर आहे तर ते सध्या निर्गमित होत आहे. तर आजच्या दिवसाला एक महत्त्वाचा या ठिकाणी बघा शासन निर्णय सध्या निर्गमित झाला आहे. तर तो शासन निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा लेटेस्ट आहे. आजच्या दिवसाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या वतीने सध्या बघा या ठिकाणी निर्गमित करण्यात आला आहे. तर ह्याच्यामधली जी काही सध्या हेडिंग जे आहे तर ते शासन निर्णयाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या वीस व वीसपेक्षा बघा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक उमेदवारांना निव्वळ कंत्राटी तत्वावर सध्या नियुक्त करण्याबाबत अशा संदर्भात इथे जी आरमध्ये स्पष्ट सध्या बघा नमूद आहे. म्हणजे जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत ज्या येणाऱ्या शाळा आहे, उदाहरणार्थ स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे ह्या ठिकाणी बघा जिल्हा परिषदच्या शाळा असेल, त्यानंतर मग मनपाच्या शाळा आहे, त्यानंतर नपाच्या शाळा असेल, अशा ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत येणाऱ्या संपूर्ण ज्या शाळा आहे, खास करून जिल्हा परिषदच्या जे काही महत्त्वाच्या शाळा आहे तर त्या शाळेसंदर्भात या ठिकाणी जी काही पटसंख्या आहे तर ती पटसंख्या या ठिकाणी बघा वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येवर सध्या कंत्राटी स्वरूपात जे काही सेवानिवृत्त शिक्षक किंवा मग डी एड बी एड जे अर्हताधारक उमेदवार आहे तर त्यांनाच त्या ठिकाणी बघा नियुक्ती करण्यासंदर्भात अशा ह्या ठिकाणी जी आरचा जे काही ह्या ठिकाणी हेडिंग सध्या देण्यात आलं आहे. तर एकंदरीत ह्याच्यामधले जे काही बुलेटिन पॉईंट आहे तर ते आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये जे प्रस्तावना आहे तर त्या प्रस्तावनेमध्ये नेमकं जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सांगण्यात आली आहे की शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय पंधरा तीन दोन हजार चोवीसनुसार जिल्हा परिषदेच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करवायची तरतूद करण्यात आली आहे. आणि यानुसार बघा कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळात सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी सदर रिक्त पदे राहिल्यास विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही शैक्षणिक. तर राज्यात बघा डी एड बी एड अर्हताधारक जे पात्र धारक उमेदवार आहे, बेरोजगार उमेदवार आहे तर त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दि दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त राहता विद्यार्थ्यांचं या ठिकाणी शिक्षक नुकसान होणार नाही. यास्तव वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक शिक्षक यांना बघा उमेदवारांना सध्या जे काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती देण्यासंदर्भात शासनाचं विचाराधीन होतं. म्हणजे एकंदरीत जो पंधरा तीन दोन हजार चोवीस महत्त्वाचा या ठिकाणी बघा शासन निर्णय होता, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं की ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असेल तर अशा शाळेमध्ये बघा जे दोन शिक्षक सध्या कायमस्वरूपी त्या ठिकाणी देण्यात आलेले होते तर त्या दोन शिक्षकांपैकी एका शिक्षकाची ह्या ठिकाणी बघा ते पद आहे तर ते सेवानिवृत्त शिक्षक किंवा मग जे डी एड बी एड धारक जे उमेदवार असेल तर त्यांना कंत्राटी स्वरूपात त्या ठिकाणी घेण्यासंदर्भात तशा सूचना ह्याच्यामध्ये देण्यात आल्या होत्या. तर ह्याच्यामध्ये जो शासन निर्णय नेमका काय झाला आहे तर तो या ठिकाणी बघा की जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका शिक्षकाचं पद जे आहे तर ते सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबत बघा ज्या काही तरतुदी आहे तर त्या तरतुदी इथं देण्यात आल्या आहे. म्हणजे ज्या शाळेमध्ये, कारण हे जे सगळ्यात जास्त कोकण विभागामध्ये आपण ह्या ठिकाणी बघा कमी पटसंख्या आपल्याला पाहायला मिळते, कारण त्या ठिकाणी जे काही क्षेत्र आहे डोंगराळ असेल किंवा मग जे भौगोलिक क्षेत्रानुसार जवळपास वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत जास्त करून कोकण विभागामध्ये, त्यानंतर ह्या ठिकाणी नंदुरबारसारख्या विभागामध्ये, गडचिरोली सारख्या म्हणजे जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ज्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये वीसपेक्षा कमी पटसंख्या आहे तर अशा शाळेमध्ये जवळपास या ठिकाणी बघा दोन शिक्षक त्या ठिकाणी कायमचे त्या ठिकाणी देण्यात आले होते आणि त्याच्यामध्ये आता या ठिकाणी भर घालून एक शिक्षक जो आहे तो कायम शिक्षक असणार आहे आणि दुसरा जो शिक्षक असेल तर तो शिक्षक म्हणजे सेवानिवृत्त शिक्षक किंवा मग जो सध्या डी एड बी एड झालेला कंत्राटी स्वरूपात त्या ठिकाणी असणार आहे. मग ह्यामध्ये सेवानिवृत्त शिक्षकांचं जे काही अटीशर्ती आहे तर ते देण्यात आले, त्यांची वयोमर्यादा सत्तर वर्ष राहील असं इथं देण्यात आलं आहे. त्यानंतर कोणत्याही राज्यातील बघा राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमधून नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा असे जे काही ह्या ठिकाणी बघा निकष देण्यात आले आहे. म्हणजे एकंदरीत जो सेवानिवृत्त शिक्षक आहे तर तो सेवानिवृत्त शिक्षक त्या ठिकाणी वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सध्या नियुक्ती करण्यासंदर्भात त्या ठिकाणी जो काही शासन निर्णय आहे तर तो इथं सध्या घेण्यात आला आहे. त्यानंतर जे काही डी एड बी एड धारक आहे म्हणजे सेवानिवृत्त शिक्षक जर नाही मिळाला तर त्या ठिकाणी सध्या डी एड बी एड धारक जो असेल अर्हताधारक तर तो सध्या त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने निवडण्यात येणार आहे. अशा संदर्भात इथं जे काही निर्णय आहे तर तो निर्णय सध्या बघा झालेला आहे. आणि एकंदरीत जे काही सर्वसाधारण तरतुदीप्रमाणे जवळपास जे काही सेवानिवृत्त शिक्षक असणार आहे तर त्यांना मानधन जे आहे तर ते पंधरा हजार रुपये सध्या बघा मिळणार आहे आणि बारा एकूण रजा त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. कोणतंही जे काही प्रशासकीय अधिकार त्यांना नसतील आणि संपूर्ण जे काही करारनामा असेल तर तो करारनामा त्या ठिकाणी लिहून द्यायचे आहे. म्हणजे या ठिकाणी एकतर सेवानिवृत्त शिक्षक किंवा मग डी एड बी एड धारक जे असेल अर्हताधारक ते असे ह्या स्वरूपात सध्या बघा त्यांना नियुक्ती होणार आहे. तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं जे काही शिक्षकांसंदर्भात जी कायम शिक्षक जे सध्या बघा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कायम जे शिक्षक असेल रेग्युलर शिक्षक तर ते त्या ठिकाणी दोन शिक्षक सध्या असेल तर त्यासाठी इथं जे काही महत्त्वाचं एक स्टेटमेंट सध्या करण्यात आलं आहे ह्या जी आरमध्ये, तर त्या जी आरमध्ये महत्त्वाचं जे आहे तर ह्या ठिकाणी बघा सोळा नंबरचं एक स्टेटमेंट आहे. तर हे सोळा नंबरचं स्टेटमेंट त्यांच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर ह्याच्यात काय म्हटलेलं आहे का ज्या शाळेमध्ये वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत दोन नियमित या ठिकाणी बघा दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची प्राधान्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशनाने बदली करण्यात यावी. या ठिकाणी बघा असं म्हटलेलं आहे, कारण जे शिक्षक आहे तर ह्या ठिकाणी वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या अशा महाराष्ट्रात बऱ्याच जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा शाळा आहे, तर त्या ठिकाणी वीसपेक्षा कमी पटसंख्या सध्या तरी आहे आणि अशा शाळेमध्ये सध्या दोन जे काही कायम शिक्षक त्या ठिकाणी देण्यात आले आहे, तर त्या शिक्षकामधून जवळपास या ठिकाणी जो काही एक शिक्षकाची सध्या बघा समुपदेशन करून सध्या ज्या काही जास्त पटसंख्या असलेल्या जिथं शाळा असेल तर तिथं त्याची बदली होणार आहे आणि त्याच्या जागेवर संबंधित ह्या ठिकाणी बघा जो काही सेवानिवृत्त शिक्षक असेल किंवा मग डी एड बी एड धारक जो कंत्राटी शिक्षक असेल तर तो त्या ठिकाणी सध्या रुजू होणार आहे. अशा संदर्भात इथं सध्या सांगण्यात आलं आहे. तसंच बघा पुढे काय म्हणण्यात आलं आहे की यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवा ज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये. त्याचंच बघा कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लगतचे नियंत्रण हे केंद्रप्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकारी प्राथमिक यांचे निय ह्या ठिकाणी नियंत्रण असेल. म्हणजे एकंदरीत सरळ सरळ ह्या ठिकाणी जे शिक्षक सध्या बघा वीस पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये दोन शिक्षक आहे कायमस्वरूपी, तर त्या दोन शिक्षकामध्ये संबंधित जे काही एका शिक्षकाची जी काही कार्यरत जे असेल नियमित कार्यरत एका शिक्षकाची त्या ठिकाणी बघा समुपदेशनाने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये त्याची बदली होणार आहे आणि बदली करून संबंधित जी काही जागा असेल तर ती जागा सध्या सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड धारक जे शिक्षक आहेत त्यांना त्या ठिकाणी भरण्यात येणार. अशा संदर्भात या ठिकाणी सूचना देखील देण्यात आली आहे. तर जवळपास आपल्याला माहिती आहे की जे काही डोंगराळ क्षेत्र असेल, कोकण विभाग असेल, त्यानंतर जवळपास ह्या ठिकाणी जे काही गडचिरोली जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, तर ह्या ठिकाणी आपल्याला वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत तर त्या पाहायला मिळत आहे. कुठं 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 ह्या ठिकाणी बघा काही ठिकाणी एक शिक्षकी शाळा देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठं वीस पटसंख्या किंवा वीसपेक्षा पटसंख्या असलेल्या कमी ज्या काही विद्यार्थी संख्या आहे तर त्या ठिकाणी दोन शिक्षक सध्या त्या ठिकाणी आहे आणि अशा अवस्थेमध्ये संपूर्ण जे काही कामकाज त्यांना जे काही शैक्षणिक आणि अशैक्षणिक असे दोघे प्रकारचे कामकाज सध्या त्या ठिकाणी बघा करायला पडतात आणि दोन शिक्षक असल्यामुळे त्या ठिकाणी जे काही मॅनेज आहे तर ते मॅनेज सध्या बघा ते संपूर्ण त्या ठिकाणी होत असतं. पण मात्र काही ठिकाणी एकच शिक्षकी शाळा आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण जी काही जबाबदारी असते तर ती शिक्षकाला पार पाडावी लागते आणि त्याचमध्ये ह्या ठिकाणी जो काही जी आर सध्या काढण्यात आला आहे की जे नियमित दोन शिक्षक आहेत तर त्या दोन शिक्षकामध्ये देखील बघा एका शिक्षकाची पटसंख्या जास्त असलेल्या शाळेमध्ये सध्या बघा त्याची बदली होईल आणि त्याच्या ठिकाणी जे सेवानिवृत्त शिक्षक असेल, जे रिटायर झालेले शिक्षक आहे तर ते त्या ठिकाणी बघा नियुक्ती होणार आहे. अशा संदर्भात हा एक शासन निर्णय सध्या बघा निर्गमित करण्यात आला आहे आजच्या दिवसाला. तर हा जो शासन निर्णय आहे तो आपल्या चॅनलवर, टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला बघा मिळून जाईल. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हता धारकांची कंत्राटी स्वरूपात नियुक्ती करण्यासंदर्भात पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. आता बघू ह्याची जी अंमलबजावणी आहे पुढे कशा पद्धतीने होते, कारण बऱ्याचशा काही शाळा आहे तर त्या शाळामध्ये वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या सध्या बघा आहे आणि त्याच्यावरती नेमकी पुढील जी प्रक्रिया असेल तर ती कशा पद्धतीने होते ते देखील बघणे गरजेचं आहे. तर सध्या तरी अशा पद्धतीने हा एक महत्त्वाचा शासन निर्णय सध्या बघा निर्गमित करण्यात आला आहे. तर अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आम्ही देत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.